2 नंबर.
लय बाहेर आली ती.
हॅलो संकेत दादाचा आम्हाला इशारा येतोय. पावणाई प्रसन्न वसंत दाबरे निवळी.
सांगितलं नाही किती?
आपण पाहतोय मित्रांनो या ठिकाणी तुरळचे कारभारींचा मोर्या पळायला येतोय.
नाही गेली 17:40 आहे ना.
या क्षेत्रातला एक मातब्बर बैल, म्हातारा बैल आणि ओंकार घाणेकर ड्रायव्हर कोंडमाळाचा डुअरडायचा बादशाह वसंत दाबरेंचा मुन्ना पळतोय. तुरळच्या कारभारींचा मोर्या बरोबर काय जबरदस्त पाहिला आहे. नादच करायचा नाही, जोडी चालली बघा. चलता चलता ओंकार, हा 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 जबरदस्त
17-18 वर गेली असेल. गेली असेल.
दादू आहे कोंडमाळ्यातलं सगळे कबड्डी स्टार या ठिकाणी उतरले मित्रांनो. सगळ्यांचंच कौतुक आहे. यानंतरची जोडी आहे. नंबर बदलत असेल तर संकेत दादा सांगत जावा.
पळाला तर भारी रे, पण ते हा भैरव बाहेर आला ना इकडे.
6 नंबर, 6 नंबरची जोडी गणपती बाप्पा मोरया.
तो मोरा बैल लय पळतो.
हा कोपरा जरा हो, नादवाले नादवाले जर असं दादा बाजूला व्हायचंय. माय मावल्यानं विनंती आहे, जर असा कोपरा मोकळा करा, काय दिसत नाहीये हो इकडे.
ती गाडी होती, ती गाडी आणायची खाली ढकलत ढकलत आली असती फाट्यापर्यंत.
बसा ना, पाऊस पण नाहीये. 5 नंबरची जोडी, मला वाटतं 6 नंबरची जोडी येते गणपती बाप्पा मोरया. गुरव मित्रांनो, जर एखाद्या नागरिकाची इच्छा पुरवायची असेल तर अमोल गुरवचा नाद करायचा नाही. याला क्रिकेट खेळताना मी पाहिलं. अमोल गुरव मैदान स्तुती केली, वाट बघताय तुंबाड आणि सरदवाले. आला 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 बघा, जबरदस्त जोडी पडते गावठी गटातली. 18-64. बेस्ट परफॉर्मन्स साठी काय पावलं चालवली मित्रांनो. डुअर डायचा बादशाह त्याला म्हटलं जातं कबड्डीतला, दुर्गा माताचा स्टार खेळाडू. 500 रुपयाचं बक्षीस जाहीर होत आहे. प्रसन्न सत्यवान लाड शिरवली.
इकडे आली शिरवली.
गजानी सर्किट पळायला येतोय. पाहिल्यानंतर हा पळतो कसा हे युट्यूबर वाल्यांना बऱ्याचशा शोध लावणं बाकी आहे. असा हा सडपातळ बांध्याचा पण जबरदस्त तेज तर्रार चालणारा आणि दोन्ही लखलखते हिरे तारे या क्षेत्रातले बाबल्या दादा चिले आणि रामूदादा खोंबडे. घाणेकर, समीर घाणेकर आपली वाट पाहतात, प्लीज स्टेजच्या पाठीमागे. पुढच्या केदारनाथ प्रसन्न आशिष कुमार सावर्डे.
बोले जरा मागा सारखा.
हा पुन्हा एकदा ड्रायव्हर बेताज बादशाह. हा हा कसा चालला बघा, जबरदस्त. नादच करायचा नाही स्पीडचा. छोटा राजा आणि मोठा राजा घेऊन येतोय आशिष कुमारांचा सावर्डेवाल्यांचा साथ पळतोय. हा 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 वाढव वाढव ओंकार वाढव. अंतिम टप्प्याकडे जोडी आहे, ओंकार कमी का पडतोय? हा.